Gartad येथील स्वतःच्या मालकीचे सुरेखाबाई पाटील यांचे घराचे बांधकाम सार्वजनिक रस्त्यावर येत असल्याने गरताडच्या ग्रामस्थांनी गट विकास अधिकारी चोपडा येथे अर्ज सादर करून देखील व उपोषणास बसल्यानंतर गट विकास अधिकारी यांनी एक महिन्याच्या आत अतिक्रमण काढू असे सांगितले, तरी देखील आजवर या प्रकरणाला न्याय मिळाला नसल्याने मीराबाई नवल पाटील व इतर दोन महिला ग्रामस्थांनी 2 मे 2018 रोजी तहसील कार्यालयासमोर आत्मदहनासाठी निवेदन दिले.
मंगल विठ्ठल पाटील, मुक्काम पोस्ट करता, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव येथील रहिवासी असून एक घर नंबर ग्रामपंचायत हद्दीतील घर नंबर 91चे काही अतिक्रमण बांधकाम सार्वजनिक रस्त्यामध्ये असल्यामुळे आम्ही ग्रामपंचायतीला म्हणजे 2 वर्षापासून पहिले निवेदन दिलं. नंतर सुरुवातीला त्यांना बांधकामसुद्धा करू दिलं नाही. त्यावेळेस भानगडं झाल्या, पोलीस स्टेशनला केस झाली, तरीसुद्धा ग्रामपंचायतने कुठल्याही प्रकारे त्यांच्यावर हरकत घेतलेली नाही. तरी आम्ही मागे 26/1/2017ला उपोषणाला बसलो होतो. त्या दिवशी त्यांनी आम्हाला लेखी पत्र दिलं होतं की 1 महिन्याच्या आत आम्ही अतिक्रमण काढून देऊ बुवा, परंतु त्यांनी 2 महिने उलटूनसुद्धा काही हे केलं नाही. नंतर आम्ही 26/1/2018ला नवीन उपोषण केलं. 14 दिवस पंचायत समिती चोपडा आवारात उपोषण केलेलं होतं, तरीसुद्धा कुठल्याही 2 महिने उलटूनसुद्धा कुठल्याही प्रकारे न्याय मिळाला नाही. तरी आता काही महिलांनी ते आत्मदहन करू बुवा असं निवेदन तहसीलदार चोपडा यांना, पोलीस स्टेशन, गटविकास अधिकारी, ग्रामपंचायत यांना, कलेक्टर साहेबांना, तसंच मुख्य कार्यकारी अधिकारी जळगाव यांनाही दिलेले आहे. तरी जर हे 2 तारीख 2/5/2018पर्यंत जर योग्य ते निर्णय घेतला नाही तर ते महिलांनी आत्मदहन करण्याचा इशारा दिलेला आहे.
चोपडा पंचायत समितीमध्ये बसलो, 14 दिवस बसले आम्ही. तर त्यांनी सांगितलं आम्हाला 2 महिन्यामध्ये काढून देऊ बा. 9 तारखेपर्यंत मुदत दिली होती, त्यांनी काही काढलं नाही. मग आम्ही नवीन केलं, आत्मदहनचा इशारा दिला आहे.
Pramod Patil, India News Express.